मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत पंधरा ऑगस्ट निमित्त सुंदर आणि सोपे मराठीतून भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया आहे. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आपला एक राष्ट्रीय सण आहे. आपण सर्वजण हा सण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन करूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच नवनवीन भाषणांसाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.